नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. विधानसभेपूर्वी राज ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख होऊ शकतात, भाजपचा हा भविष्यातला गेम प्लॅन, वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांचा दावा. मनोज जरांगे पाटील यांची नारायणगडावरील आठ जूनची सभा रद्द, पाण्याची उपलब्धता आणि उन्हाची तीव्रता पाहता घेतला निर्णय. श्रीकांत शिंदे यांच्या संकल्प पत्राचे अनावरण, रेल्वेचा प्रवास सुखकर होणार, पाण्याची चिंता मिटणार, पाच वर्षाचे व्हिजन जाहीर. शरद पवारांच्या सभेत वादळामुळे पडले बॅनर, बचाव यांच्या प्रचारासाठी सुरू होती सभा, पवारांनी आवडते घेतले भाषण. मध्यस्थी करणे पडले महागात, शिक्षकाने केली सेवानिवृत्त लिपिकाची हत्या, गोंदियाच्या देवरी तालुक्यातील भयंकर घटना. पृथ्वीराज चव्हाण यांची पत किती, त्यांच्या पाठीशी ना पक्ष ना आमदार ना त्यांच्या गावची ग्रामपंचायत, अजित पवार गटाचा पलटवार. महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप, चार जून नंतर ठाकरे आणि शरद पवार गट फुटणार, भाजप नेते मोहित कंबोज यांच्या मोठ्या दाव्याने खळबळ. अहमदनगर शहरात भर बाजारपेठेत तरुणाला दांडक्याने मारहाण, टोळीयुद्ध भडकण्याची भीती. आणि एन डी एला चारशेहून अधिक जागा मिळणार, आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आरक्षणाच्या विषयावरून नारायणगड येथे दिनांक आठ जून रोजी आयोजित करण्यात आलेली महासभा ही जिल्ह्यावर असलेल्या दुष्काळाच्या सावटामुळे रद्द करण्यात आली आहे. लवकरच नवीन तारीख घोषित करण्यात येईल अशी माहिती मराठा समन्वयक यांनी दिली. यावेळी पत्रकार परिषदेत शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल जगताप, दिलीप गोरे, अजित वरपे, भास्कर गायकवाड, ॲडव्होकेट मंगेश पोकळे यांची उपस्थिती होती. दिनांक आठ जून रोजी होणारी सभा पुढे ढकलली असल्याने त्या सभेच्या अनुषंगाने मी चार जूनची उपोषणाची तारीख जाहीर केली होती, परंतु त्याआधीच उपोषण सुरू करणार असल्याची माहिती जरांगे पाटील यांनी दिली. तसेच बीडच्या केज तालुक्यातील नांदूरघाट येथे झालेल्या दगडफेकीत मराठा समाज बांधव जखमी झाले आहेत, त्यांची भेट बीडच्या जिल्हा रुग्णालयात त्यांनी घेतली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. बीडमध्ये हा जो प्रकार सुरू आहे तो आता निवडणुकीनंतर होणे मला अपेक्षितच होते. मराठा मतांची त्यांना गरज आहे, परंतु मराठा समाज बांधवांची नाही. त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या नेत्यांनी ही बाब लक्षात घ्यायला पाहिजे. मलाही आता धमक्या येत आहेत, तुमच्याकडे बघून घेऊ, तुला जीवे मारू असे म्हटले जात आहे. मला बीडमध्ये पाय ठेवू दिला जाणार नाही असे देखील म्हटले जात आहे. परंतु मुंडे बहीण भावाने एक लक्षात घ्यावे, मला बीडमध्ये जरी येऊ दिले नाही तर त्यांनाही महाराष्ट्रात फिरायचे आहे. माझा लढा माझ्या समाज बांधवांसाठी आहे, त्यासाठी माझी बलिदानाची देखील तयारी असल्याचे जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटले. झुंजार नेता लाईव्हसाठी दीपक जाधव, बीड.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील साठेनगर परिसरात तीन जणांना पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका छत्तीस वर्षीय युवकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आल्याची घटना मंगळवार दिनांक चौदा मे रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी रात्री उशिरा या खुनातील दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. जिंतूर शहरातील साठेनगर परिसरात राहणारा सगननूर उर्फ छगन कुरेशी, त्याचा चुलत भाऊ अलीम कुरेशी व त्याचा मित्र अमजद कुरेशी हे तिघेजण साठेनगर परिसरात एका खाजगी शाळेवर गेले होते. या तिघांमध्ये पैसे देण्याघेण्यावरून वाद झाला आणि त्यानंतर त्यांच्यात हाणामारी झाली. यात सगननूर उर्फ छगन कुरेशी याचा खून करण्यात आला. दरम्यान जिंतूर शहरात आठवडाभरातील ही खुनाची दुसरी घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. भारतीय हिंदू संस्कृतीचा विचार करता विविध सणांची सुरेल गुंफण आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. या सणांमध्ये निसर्ग, दिनक्रम, आहाराला अत्यंत महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणवार, उत्सव, यात्रा, जत्रांना विशेष स्थान व महत्त्व आहे. प्रत्येक सण, उत्सव, यात्रा आपल्याला काहीतरी शिकवून जातो. आज गुरुवार दिनांक सोळा मे रोजी आष्टी तालुक्यातील सराटे वडगाव येथील जानपीर बाबा यात्रा उत्सव साजरा होत आहे. कडा शहरापासून सुमारे नऊ किलोमीटर अंतरावर असणारे सराटे वडगाव हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावर असलेले एक आदर्श गाव आहे. नोकरदार, पगारदार, व्यावसायिक, उद्योग, व्यापार व्यापार क्षेत्रात आघाडीवर असलेले हे गाव सर्व धर्म समभाव हे ब्रीदवाक्य खऱ्या अर्थाने येथील ग्रामस्थ पाळतात. सराटे वडगाव आनंदवाडी गावातून बाहेरगावी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने गेलेले सर्व लोक या यात्रेसाठी हमखास परत येतातच. जानपीर यात्रा महोत्सव दोन दिवस आहे. संदल, छबिना, सांस्कृतिक कार्यक्रम, कुस्तीगिरांसाठी शुक्रवारी दुपारी एक लाख रुपयाचा जंगी हंगामा होणार आहे. यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कार्यकर्ते, ग्रामस्थ हे परिश्रम घेत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. आयुष्यभर संघर्ष केल्यानंतर निदान मृत्यू तरी सुखासुखी व्हावा अशी सर्वसामान्य माणसांची इच्छा असते. मात्र मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांना त्यांच्या अंत्यविधीसाठी संघर्ष करावा लागतो. वेगवेगळ्या समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमी आहेत, तर काही ठिकाणी स्मशानभूमीची दुरावस्था झालेली आहे. काही ठिकाणी काटेरी झुडपातून वाट काढत दहन शेडकडे जावे लागते. जागेअभावी काहींना शेतात, उघड्यावर किंवा नदीकाठी अंत्यसंस्कार करावे लागत आहेत. बीड तालुक्यातील पालवण येथे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याच्या कारणावरून वाद झाला. मागासवर्गीय समाजाच्या स्मशानभूमीचे बांधकाम झालेले नसल्याने सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये वादविवाद होऊन अखेर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत उपाययोजना करण्यात यावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पिंडदान आंदोलन, सरण रचून सरणावरती ठिय्या आंदोलन, मृतदेह शासनदारी आदी लक्षवेधी आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मात्र लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांना स्मशानभूमी अभावी मृतदेहाची हेळसांड आणि गावात वादविवाद होत असताना सोयरसुतक नसल्याचे दिसून येत आहे. केज तालुक्यातील नांदूरघाट येथे रात्री दोन गट आमने सामने आल्याने मोठा वाद होऊन दगडफेकीची घटना घडली. सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टमुळे या गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु वेळीच पोलीस गावात दाखल झाल्यानंतर मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी राजेंद्र जनार्दन गोपाळघरे वय एकोणसाठ वर्षे राहणार नांदूरघाट यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात एकशे पन्नास जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. आणि आता पाहूयात बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी बीड जिल्ह्यातील जनतेला उद्देशून सोशल मीडियावर येणाऱ्या आक्षेपार्ह पोस्टच्या अनुषंगाने केलेले आवाहन.
बीड जिल्ह्यात नुकतीच लोकसभा निवडणूक ही काही किरकोळ घटना वगळता अत्यंत शांततेत पार पडली. या शांततेत पार पाडण्यासाठी आम्हाला समाजातील विविध घटकांनी अमोल असे सहकार्य केले. परंतु निवडणुकीनंतर काही विघ्नसंतोषी लोक निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी किंवा धार्मिक तेढ निर्माण व्हावी या दृष्टीने सोशल मीडियावर काही भडक पोस्ट करत आहेत. त्यानंतर त्याच्यावर कॉमेंट्स आणि काही व्हिडिओज, फोटोज, मॉर्फ व्हिडिओ हे पोस्ट करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न हा केला जात आहे. आमची सायबर टीम, आमचे जे सायबर ब्रँच आहे ही यावर लक्ष ठेवून आहेच. तसंच आपला बीड जिल्हा जो आहे तो वारकरी संप्रदायाचा जिल्हा आहे. या जिल्ह्याने राज्याला, या राज्यातील जनतेला विविध संत महात्मे दिलेले आहेत. संत शिकवणीप्रमाणे जो भेदाभेद आहे तो भेदाभेद विरहित लौकिक, आपल्या जिल्ह्याचा लौकिक हा आपल्याला टिकवायचा आहे. तरी कोणीही कोणाच्याही भावनांना ठेच पोचेल, कोणाचा अपमान होईल, कोणाचं व्यंग यावर बोलणे आ, यामुळे किंवा कोणाला हीन वागणूक देऊन त्यांच्या भावनांना ठेच पोहोचेल अशा पद्धतीचं पोस्ट किंवा कॉमेंट हे सोशल मीडियावर कोणी टाकू नये. सर्वांचा मान सन्मान राखला जाईल ही आपली संस्कृती आहे, ती आप-, ती जोपासावी. जर कोणी अशा, अशा पद्धतीच्या ऑब्जेक्शनेबल पोस्ट सोशल मीडियावर लोड करेल, अपलोड करेल तर त्यावर कडक कारवाई केली जाईल.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.